G M बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साही वातावरणात शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.
G M मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती सालाबादाप्रमाणे यंदा देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे आणि उत्सव अध्यक्ष अविनाश क्षीरसागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी जी एम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, पंकज ढसाळ, दत्ता शिंदे, अश्विन सोनवणे, आशुतोष नाटकर, मुकेश सोनवणे, नरेंद्र शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, अशोक बनसोडे, उमेश गायकवाड, यशपाल कांबळे, अभि क्षीरसागर, पिंटू मेटकरी, निहाल क्षीरसागर, निशांत वाघमारे, अभिनंदन गायकवाड, निशांत उर्फ गोटू वाघमारे, अजगर सुरवसे, सनी कांबळे आदींची उपस्थिती होती.